आई, आज रविवार, काय बनवताय?
जवळ्याचा बरबट.
जवळचा बरबट. काय काय लागणार?
कांदा, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ, मसाला, अद्रक, गरम मसाला आणि त्याला पीठ लावा.
मसाला मसाला हे काय कोपऱ्यात? हा, कढीपत्ता
हा, एक कढीपत्ता आहे.
आणि जवळा. जवळा राहिला आपला. आमची पहिलीच व्हिडिओ दोघींची पण, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतं आमच्या आईला.
तेल, कांदा टाकायचा, लसूण टाकायचा, टोमॅटो टाकायचा, कोथिंबीर टाकायची, कढीपत्ता टाकायचा,
गरम मसाला.
गरम मसाला टाकला, अद्रक टाकली,
आणि हे प्रमाण तुम्ही अंदाजे घेतलंय की चमच्याने घेतलंय? मसाला किती घेतला आपण? दीड चमचा मसाला, लाल मसाला. आणि गरम मसाला किती घेतला? अर्धा चमचा गरम मसाला. छान परतून घ्यायचं ते आणि मग त्याच्यामध्ये असा जवळा टाकायचा, बरोबर नाही? आपल्या जवळ मस्त परतून झालेलं आहे. आता पुढे काय करायचं?
पीठ टाकायचं आणि मीठ टाकायचं.
कसलं पीठ?
घातलं तर
हे का? हे तांदळाचं पीठ थोडंसं पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे.
चवीसाठी मीठ टाकायचं.
मीठ पण अंदाजे आपल्या.
छान उकळी यासाठी टाकलं.
पाणी वगैरे ठेवायचं.
आता झाकण काढून शिजलाय का बघू.
हा, म्हणजे एक उकळी आल्यानंतर झाकण हलवून बघायचं. शिजत चालले मस्त, छान असा वास येतोय.
झणझणीत जवला झालाय, आता उतरून ठेवायचा.
आणि मग तो खायचा.
काय
कशासोबत?
भाकरी
भाकरी केल्यात का?
तांदळाच्या भाकरी केल्या.